हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी उठायला मला थोडं उशीरच झाला, त्यामुळे योगा आणि प्राणायाम कॅन्सल झालं, कारण मी पाच वाजता उठते आणि योगा आणि प्राणायाम करते एक दीड तास. तर आज उठायला उशीर झाल्यामुळे तर मग योगाला सुट्टीच दिली. त्यानंतर मग मी फ्रेश झाले आणि आधी चहा घेतला. आधी मी गरम पाणी पिते उठल्या उठल्या, त्यानंतर मग योगा वगैरे करून मग चहा घेते. तर आज मला hair care routine करायचं होतं, म्हणजे हेअर धुवायचे होते माझे केस. त्यासाठी मग रात्रीच मी तेला तेलानं मसाज केला होता केसांना. तर चंपू करून अशी वेणी घातली होती. ज्या दिवशी मला केस धुवायचे आहेत त्याच्या आदल्या रात्री मी तेल लावते केसांना आणि मस्त असे मालिश देते आणि मग मस्त वेणी घालून मग सकाळी उठून स्के आपलं हेअर केअर करायचं. तर मी केस धुण्याआधी एक hiremask वापरते, म्हणजे वेगवेगळे होममेड heirmask वापरते. तर आज मी इथे दही घेतलेलं आहे एक वाटी आणि त्याच्यामध्ये मी जास्वंदाची पावडर टाकलेली आहे. तर हे केसांना लावायचं, हे खूप खूप छान उपयोग होतो याचा, खूपच फायदेशीर आहे आपल्या केसांसाठी. आणि जास्वंदाचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत, केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. तर जास्वंदाची पावडर मी घरीच बनवलेली आहे. ज्यावेळी मी गावी गेले होते त्यावेळी तिथे भरपूर जास्वंदाची फुलं मिळतात, तिथं खूपच म्हणजे झाडं आहेत जास्वंदाची. तर मग मी सगळी फुलं रोज काढायचे आणि वाळत ठेवायचे. तर त्याची मी पूड बनवून आणलेली आहे गावाकडूनच. तर मी गेले दोन महिने माझ्या केसांची काळजी घेते. माझे खे केस खूपच खूपच खराब झाले होते. आता हे जे केस बघताय तुम्ही त्याच्यापेक्षा खूप वाईट हालत झाली होती माझ्या केसांची. आणि केसांची काळजी घेतल्यामुळे माझे केस हळूहळू चांगले होत आहेत. म्हणजे अगदीच कोरडे झाले होते आणि आधीच माझे केस कुरळे आहेत आणि आणि एकदम असे कोरडे झाले होते, विंचरूनसुद्धा बसत नव्हते व्यवस्थित, वरतीच असे उभे राहायचे केस आणि खूपच बेकार दिसत होतं ते. तेल जरी लावलं तरी वरच असे यायचे केस आणि एकदम असे कोरडे आणि खरखरीत झाले होते केस अगदी. आता मी महिनाभर जवळजवळ मी माझ्या केसांची केअर करते तर एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि मला खूपच फरक पडलेला आहे ह्या होम रेमेडीजने. तर मी वेगवेगळ्या होम रेमेडीज यूज करत आहे आत्ता सध्या तरी. तर हा hiremask खूपच उपयोगी आहे आणि त्याशिवाय मी तेल पण घरीच बनवते आणि यूज करते. म्हणजे आधी दोन महिने झाले, याच्या आधी मी काहीच काळजी घेत नव्हते केसांची, मला इतका वेळसुद्धा मिळत नव्हता आणि मी माझं खूपच दुर्लक्ष झालं होतं केसांकडे आणि इतकी वाईट अवस्था झाली होती केसांची, मी ना सांगू नाही शकत. तर मला दोन महिन्यामध्ये खूपच फरक पडलेला आहे. तर मग मी आता हे रेग्युलर सगळं करते, कोरफड वगैरे सगळ्या होम रेमेडीज मी ट्राय केलेल्या आहेत आणि मला खूपच छान इफेक्ट जाणवलेला आहे. तर हे दह्यामध्ये मी फक्त जास्वंद पावडर मिक्स करून लावलेला आहे, यामुळे सुद्धा मस्त सॉफ्ट केस होतात आणि जास्वंदीमध्ये सुद्धा खूपच असे केसांसाठी आवश्यक असे घटक असतात आणि दह्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी वगैरे असतं, त्यामुळे खूपच फायदा होतो केसांसाठी. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर हे केसांच्या मुळांपासून पूर्ण टोकापर्यंत लावायचं आणि एक तासभर ठेवायचं आणि त्याच्यानंतर केस धुवायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही घरातील थोडीशी कामेसुद्धा करू शकता तासभर आणि त्यानंतर केस धुवायचे. तर मग मी केस धुतले आणि माझी बाकीची कामं आवरायला चालू केली. तर बाळाची सगळी खेळणी वगैरे भरून ठेवली, सगळं विस्कडून टाकत असतो तो सतत. हे दिवसभर माझं काम चालूच असतं खेळणी भरायचं. त्यानंतर अंथरुणं वगैरे आवरली आणि क्लिनिंग करायचं होतं. बाहेरचं मी आधीच सगळं क्लीन केलं होतं आणि त्यानंतर आता घरातलं बाळसुद्धा आता उठलं आहे, त्याला पण फ्रेश केलं आणि आता माझ्या कामांना सुरू केलं. तर हा व्हिडिओ चालू केला की असा समोर येऊन उभारतो आणि व्हिडिओ बंद करतो. तर आज मी नाश्त्यासाठी म्हणजे बाळासाठी पण आणि माझ्यासाठी पण मी आलू पराठे बनवणार होते. तर त्यासाठी मी एक बटाटा उकडत ठेवला होता, तो मॅश करून घेतला. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल, जिरं, मोहरी चांगलं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला बारीक चिरलेला आणि कढीपत्ता, त्यानंतर ठेचलेला लसूण. माझ्याकडे आलं लसूण पेस्ट संपली आहे, त्यामुळे मग मी लसूण ठेचून घेतला आणि त्याच्यामध्ये घातला. तर हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर आणि चांगलं परतून घ्यायचं हे. त्यानंतर हळद हळद टाकायची, धणेपूड, थोडासा गरम मसाला टाकला आहे मी आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, कारण का बाळालासुद्धा देणार आहे मी खायला, त्यामुळे अगदी थोडंसं टाकलं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण मॅश केलेले बटाटे आहेत ते टाकून घेतले आणि चांगलं मिक्स केलेलं आहे.
तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं. मी खूप तर मी खरं तर मी खूप दिवसांनी आलू पराठे बनवते. तर हल्ली मी बनवलेलेच नाही आहेत एक दोन तीन महिने तरी, तर खूपच दिवसांनी बनवते. तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बाळ पण आवडीनं खातं. तर कणिक मी आधीच मळून ठेवलेली होती एक दहा पंधरा मिनटं. त्यानंतर त्या साईडला यांचा चहा ठेवला होता, हे अजून चहा घ्यायचे होते. तर माझं सगळं काम बाकीचं बघत बघतच मी हे नाश्ता बनवत होते. तर थोडासा गोळा घेतला आणि त्याच्यामध्ये भाजी भरली. मला जास्त भाजी भरलेली आवडते, त्यामुळे मी अगदी फुल्ल भरून गोळा तयार केला. हे पूर्ण फिल झाल्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे मस्त असं. तोपर्यंत मी तवासुद्धा तापत ठेवलेलाच होता. त्यानंतर मस्त अशी पराठा पिठामध्ये पीठ लावायचं थोडंसं आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे हळूवार असं लाटण्याने. शक्यतो मी नाश्ता बनवत नाही, कधी कधीच बनवते, रोज असं नाही. तर आता मी बाळासाठी बनवायला चालू केलं आहे थोडं थोडं, कारण का त्याची आता स्कूल पण चालू होईल, तर त्याला सवय व्हावी म्हणून मग मी रोज असा नाश्ता बनवते. कारण का डायरेक्ट मी जेवतेच, नाश्ता वगैरे काही करत नाही. तर यांना चहा पण द्यायचा होता, पण लाईटरच चा काम करत नव्हतं, त्यामुळे मग माचीसनं मला गॅस पेटवायला लागला आज. तर तिकडे चहा होतोय तोपर्यंत इकडे पराठा भाजून घेते मी. तर टाकून घ्यायचा पराठा, गॅस मिडियमच ठेवायचा आणि मस्त तूप किंवा तेल लावून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर मी तेलच लावलं आहे. तर इकडे चहा पण झालेला आहे यांचा, तर मी आधी चहा देते यांना, तोपर्यंत तिकडे पराठा भाजतोय आपला. तर मस्त असा अलटून पलटून भाजून घ्यायचा. तेल लावायचं किंवा तूप पण लावू शकता. तर मस्त असा तयार झालेला आहे आपला पराठा. जर तुम्हाला जास्त फुगवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये जी भाजी असते ती कमी भरायची, म्हणजे मस्त टम्म फुगतो. मी अगदी कचाकच भरली आहे, त्यामुळे पराठा फुगलेला नाही आहे. तर मी बाकीचे पराठे पण आता बनवून घेते. त्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईक केल्याने माझे सग व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतील, त्यामुळे लाईक करायला प्लीज प्लीज विसरू नका. तर मी सगळे पराठे आता पटापट बनवून घेते. तर जास्त नाही, मी एकच बटाटा टाकलेला होता, त्यामुळे तीन ते चार पराठे तयार झालेत. आणि हे पराठे आम्ही दोघंच खाणार आहोत, कारण का हे तिकडेच असतात, नाश्ता जेवण वगैरे तिकडेच असतं त्यांचं, त्यामुळे आमच्या दोघांपुरतंच चाललं आहे. तर मी आज जेवण बनवणारच नाही आहे, कारण का पराठे जास्त झालेत, त्यामुळे तेच खाणार आहे. फक्त वरण आणि भात एवढंच बनवणार.
तर बाकीचे पराठे मी पटापट आवरून घेते. तर मी चपाती किंवा भाकरी बनवत असले ना, बाळ येतो आणि खाली डबे उघडे असतात ह्याचे पिठाचे, तर त्याच्यामध्ये हात घालून सगळं पीठ वगैरे पसरून टाकतो आणि सगळा सत्यानाश करतो पिठाचा आणि सगळे हात वगैरे राड करून घेतो. आत्ता पण तो खाली आला आहे आणि सगळं राड करून घेतलं आहे. चल पिठाचा चला दे. तुला काल काय सांगितलंय? डोळ्यात जातंय पीठ.
इकडे इकडे इकडे.
चल चल, सगळं घाण करतोय. थांब थांब, आता अजून पाणी तापलेलं नाही. पाणी तापलेलं नाही.
शाळेला जाय.
शाळेला गेले बरोबर अडकून बसतोय.
हा,
थांब,
चल बाय बाय कर, बाय कर.
तेव्हा रड, तेव्हा रडते लगेच. हो देणार, थांब जरा. शंभू करायचे, देव बाबा करायचे. आता म्हणजे सगळी कामं आवरलेत आणि आता फक्त फरशी पुसायची आहे बाकी आणि माझा अवतार सरळ करायचा आहे. आता बाळ आमचं तुम्हाला पोयम म्हणून दाखवणार आहे.
Twinkle, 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 star, how I wonder are up, up, up the high, like diamond in the sky.
What you are upward so high like
Photo, photo.
very good. तर बाळासोबत थोडा वेळ खेळले आणि त्याची मस्ती चालूच होती. त्यानंतर त्याला झोपवलं आणि माझं पुढचं काम चालू झालं. तर मशीन माझी बिघडली होती, म्हणजे खालची बॉबिनच ती खराब झाली होती बहुतेक. त्यामुळे मग मी दुसरी बॉबिन आणली आणि बघूया म्हटलं की आता टीप बसते का. तर टीप मस्त अशी बसत होते, कारण बॉबिनमध्येच प्रॉब्लेम होता. त्यामुळे मग म्हटलं की आपण दुसरी बॉबिन घालून बघूया, पण व्यवस्थित चालले आता. तर मला आता ते अर्धं जे ब्लाऊज राहिलं होतं ते शिवायचं होतं साडीवरचं, तर मग तेच मी आता म्हटलं की शिवावं, बघूया होतं आहे का पूर्ण. बाळ उठेपर्यंत तरी मला हे करावं लागणार होतं. तर तोपर्यंत आणि पास पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे मग मी म्हणजे बाहेरचे कपडे वगैरे होते ते मला आत आणायला लागले आणि त्यानंतर मग मी ब्लाऊज शिवायला घेतलं. त्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब केला असेल तरीही लाईक करा. थोडे जरी व्हिडिओ माझे आवडत असतील तर प्लीज प्लीज लाईक करा, त्यामुळे माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचतील आणि ते सगळे माझे व्हिडिओ पाहू शकतील. त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे जर सजेशन असतील, काही सूचना असतील तर त्यासुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.